चला आषाढ तळूया. इथे आपण एक पातेलं घेतलेलं आहे, त्यामध्ये एक वाटी गूळ घातलेला आहे. हा गूळ मी चिरून घेतलेला आहे. तर आता यामध्ये घालूया पाऊण वाटी पाणी. तर या पातेल्यामध्ये आपण गूळ घातला आणि त्यामध्ये घालणार आहे इथं पाऊण वाटी पाणी. आता हे पातेलं जे आहे ते गॅसवरती ठेवून द्यायचं, म्हणजेच गॅसवरती गरम करण्यासाठी ठेवून द्यायचं. तर या पातेल्यामधलं मी गूळ आणि पाणी व्यवस्थित एकजीव करून घेते. तर इकडे बघा, गॅसवरती मी व्यवस्थित असं हे पातेलं ठेवून दिलेलं आहे. अर्थातच याची गुळवणी बनवायची आहे. तर इथं आपलं गूळ पूर्ण विरघळलेला आहे, त्यामुळे आपण गॅस बंद केलेला आहे आणि गॅसवरून हे पातेलं काढून आपली गुळवणी थंड करून घेतली आणि दुसऱ्या भांड्यामध्ये हिला व्यवस्थित असं गाळून घेतलं, म्हणजे गुळामध्ये फार कचरा असतो. तर आता इथे एका मोठ्या भांड्यामध्ये दोन वाट्या गव्हाचं पीठ घेतलं, त्यामध्ये घातले दोन चमचे रवा, बारीक रवा घालायचा, त्यामध्ये घालायची थोडीशी खसखस आणि यामध्ये घातली थोडीशी वेलची पूड. आता यामध्ये थोडंसं तेल घालून सुद्धा व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे आपण. तेल तुम्ही कोमट घाला किंवा थंड घातलं तरी चालेल. आता गुळवणी आपली पूर्ण थंड झालेली आहे. आता हे पीठ व्यवस्थित मळून घेऊया. तर आषाढ चालू झालेला आहे. आपण आषाढ महिन्यामध्ये तळणीचे पदार्थ बनवले जातात, त्यातलाच हा एक पदार्थ मी तुमच्यासोबत शेअर करते. तर इकडे बघू शकता, थोडं थोडे गुळवणी या पिठामध्ये ओतून व्यवस्थित असा याचा गोळा मळून घ्यायचा आहे. तर इथं आपली थोडीशी गुळवणी उरत होती, त्यामुळे मी थोडंसं पीठ आणखीन वाढवलं यामध्ये. तर गुळाचं आणि पिठाचं असं काही प्रमाण नाही आहे. आपल्याला इथं आपण पारंपरिक पद्धतीचा इथं आपण गोड पुऱ्या कशा बनवायच्या ते पाहतोय, त्यामुळे व्हिडिओ स्किप करू नका, व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. आणि माझ्या रेसिपी तुम्हाला कशा वाटतात ते सुद्धा मला कमेंट करून नक्की सांगा. आपल्या चॅनलवरती भरपूर अशा रेसिपी मी आपल्यासोबत शेअर केलेल्या आहेत, त्याच्या लिंक तुम्हाला खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते आणि प्रमाणसुद्धा डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेलं आहे. तर इथे आपला गोळा मळून तयार झालेला आहे. जास्त पातळी नाही आणि जास्त घट्टही नाही, असा मीडियम साईजचा गोळा इथं मी मळून ठेवलेला आहे. याला आपण दहा ते पंधरा मिनटं व्यवस्थित असं भिजवून घेतलेलं आहे. बघू शकता, मस्त असा हा गोळा तयार झालेला आहे. आता हा गोळा व्यवस्थित असा लाटून घ्यायचा. खूप सैलसर अशी याची कणिक मळायची नाही, कारण याला आपण पीठ न लावता लाटणार आहोत, त्यामुळे याच्यातला एक गोळा काढून घेतला आणि बाकीचे सुद्धा गोळे याच पद्धतीने तयार करून घेतले. तर बघा, गॅसवरती तेल ठेवलेलं आहे गरम करण्यासाठी आणि आता इथं या गो गोळ्याला थोडंसं तेल लावायचं आणि तेल लावून याला व्यवस्थित असं लाटून घ्यायचं. अगदी खुसखुशीत अशा या पारंपरिक पद्धतीच्या गोडाच्या पुऱ्या तयार होत आहेत.
दोन्ही साईडनी याला व्यवस्थित असं लाटून घ्यायचं आहे. भरपूर दिवस टिकतात या पुऱ्या. अगदी तुम्ही प्रवासाला जर जाणार असाल तरीसुद्धा प्रवासात सुद्धा घेऊन जाऊ शकता अशा पद्धतीने या पुऱ्या. तर याला आपण वरून खसखस लावलेली आहे. खसखस लावल्यामुळं काय होतं, ते खसखस दाताखाली आली ना खूप छान लागते. खसखस लावणं ऑप्शनल आहे, तुम्हाला आवडत असेल तर लावू शकता, नसेल आवडत तर नाही लावली तरीसुद्धा चालेल. तर आषाढ चालू झालेला आहे, आपल्या चॅनलवरती पारंपरिक पद्धतीच्या अशा आषाढातल्या रेसिपी येणार आहेत, येत आहेत, त्यामुळे चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. आणि हो, तुमच्या कमेंटद्वारे मला नक्की कळवा की माझा हा पदार्थ तुम्हाला कसे वाटतात, माझ्या रेसिपी तुम्हाला कशा वाटतात. तर इथे आपला मस्त असा हा चपाती लाटून झालेली आहे बघा. तर इथे आपण एकसारख्या आकाराच्या पुऱ्या तयार करणार आहे, त्यामुळे मी इथं एक कारी काट्याचं टोपण घेतलेलं आहे. त्या टोपणाच्या साहाय्याने मी सगळ्या पुऱ्यांना व्यवस्थित असा आकार देऊन घेते. तुम्हाला पाहिजे त्या आकाराच्या पुऱ्या तुम्ही तयार करून घ्यायच्या आहेत. बघू शकता मस्त, जास्त मोठेही नाही आणि जास्त छोटेही नाही, अशा मीडियम साईजच्या मी इथं पुऱ्या तयार करून घेते. तर इथे आपल्या पुऱ्या तयार झालेल्या आहेत आणि गॅसवरचं तेलसुद्धा व्यवस्थित असं गरम झालेलं आहे बघा, मस्त खुसखुशीत. तर सगळ्या पुऱ्या मी इथं ताटामध्ये काढून घेते. ती उरलेली कणिक जी आहे ते आपण दुसऱ्या कणकेमधून मिक्स करायची आणि त्याची सुद्धा अशी चपाती लाटायची आणि या पद्धतीने बाकीच्या सगळ्या सुद्धा आपण पुऱ्या तयार करून घेणार आहे. तर तेल गरम झालेलं आहे. छोटासा कणकेचा गोळा मी तेलामध्ये टाकला, बघू शकता मस्त असं तळून वर आलेला आहे, काढून घेते. आणि आता यामध्ये तयार करून घेतलेली आपली पुरी जी आहे ती पुरी टाकते बघा. वरून थोडंसं तेल टाकायचं म्हणजे काय होतं, आपल्या पुऱ्या ज्या आहेत ते मस्त टम्म अशा फुगल्या जातात आणि जास्त तेलकटसुद्धा होत नाहीत. बघा मस्त अशी आपली पुरी फुगलेली आहे, अगदी टम्म अशा फुललेल्या आहेत. आता मुलांच्या शॉर्ट ब्रेकला काय द्यायचा हा सुद्धा प्रश्न तुम्हाला पडलेला असतो. कधी कधी अशा पद्धतीने बनवलेले पारंपरिक पदार्थसुद्धा तुम्ही शॉर्ट ब्रेकला मुलांच्या देऊ शकता, कारण मुलंही खूप आवडीने खातात. तर इथे आपली पुरी तळून तयार झालेली आहे बघा, खूप मस्त अशी टम्म फुगलेली आहे पुरी. आता आपण बाकीच्या पुऱ्यासुद्धा सगळ्या तळून तयार करून घ्यायच्या आहेत. बघा इथं अगदी टम्म अशा फुगलेल्या आहेत या पुऱ्या. आपण इथं आज आषाढातला एक पारंपरिक पदार्थ पाहतोय, ते म्हणजे गोडाच्या पुऱ्या. आणि खसखस लावल्यामुळं अगदी सुरेख दिसतायत या पुऱ्या, खायला तर अगदी खूप भन्नाट लागतायत. एक एकदम साधी आणि सोपी रेसिपी आहे, कोणालाही पटकन करता येईल अशी रेसिपी आहे. मंडळी, आपल्या चॅनेलवरती पारंपरिक गावाकडच्या आणि एकदम साध्या सोप्या पद्धतीने रेसिपी आपल्याबरोबर मी शेअर करत असते, त्यामुळे चॅनेलवर नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब जरूर करा. आणि हो, वेळोवेळी मला तुम्हाला माझ्या रेसिपी कशा वाटतात ते कमेंटद्वारे नक्की कळवा.
चला आता पुन्हा भेटूया अशाच एका छानशा साध्या सोप्या पारंपरिक रेसिपीसोबत. तोपर्यंत मस्त खा आणि मजेत राहा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.